दिवाळी हा एक दिवस नाही, दिवाळी ही फक्त वेळ नाही. दिवाळी आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे, आपल्या परंपरेचं प्रतीक आहे. आणि खऱ्या अर्थाने दिवाळी सण साजरा करणं म्हणजे आपला पारिवारिक सोहळा, त्याच्या संस्कृतीचं साजरीकरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशी ही दिवाळी आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, खुशाली घेऊन येईल अशा प्रकारचा आशीर्वाद माता लक्ष्मीने सगळ्याच जनतेला द्यावा अशी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. तमाम देशवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमितभाई शहा, राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांची संकल्पना आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारा कोणीही माणूस असो, जो पदावर असो नसो, शासकीय पदावर असो किंवा पक्षाच्या पदावर असो किंवा नसो, भारतीय जनता पार्टी सततच जनहिताचं काम ही करत राहण्याची प्रेरणा देणारी पार्टी आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना थांबणं हा प्रकार भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याच कार्यकर्त्याला माहिती नाही. आणि म्हणून तुम्ही पदावर असणं तेव्हा काम करणं हे वेगळं आहे, आणि तुम्ही पदावर नसतानाही जनतेच्या सेवेमध्ये सतत अविरत राहणं हे खऱ्या अर्थाने जनतेशी तुमची जोडली गेलेली नाळ हे सिद्ध करत असते. आणि म्हणून पदावर नसतानाही आमच्याकडनं जनतेच्या अपेक्षा आहेत, जनतेने अपेक्षा ठेवणं खऱ्या अर्थाने हीच आमच्या कामाची पोचपावती आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून माझ्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षामध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांना कुठलंही विकासाचं काम करताना पदाची त्यांना गरज लागत नाही, लागणार नाही.